नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. रबडी मालपोहा बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी हा 300 ग्रॅम मावा आहे, त्यातला आपण अर्धा म्हणजे 150 ग्रॅम घेणार आहोत. मी अर्धाच फक्त घेतेय. आणि हा मावा आहे ना आपण खिसून घेऊया. तसेच इथे रबडी बनवण्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि फुल फॅट म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे मी. आणि आपण हे थोडं ना आटवून घेऊया. मावा ना छान असं खिसून घ्यायचं आहे. जर एकदम कडक नसेल ना, हाताने स्मॅश होत असेल ना, तर तुम्ही हातानेही केला तरी चालेल. आता आपण त्याला थोडं हाताने असं स्मॅश करून घेऊया. हाताने आहे ना मी छान बारीक करून घेतलेलं आहे. इथे ना मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला लागेल तसं आपण घालणार आहोत. आणि हे दूध थंड नाही आहे, थोडं मी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपला हा मावा आहे ना हा बारीक होईल. थोडं थोडं दूध घेऊन हा मिक्स करायचा आहे. जवळजवळ अर्धी वाटी मी दूध टाकलेलं आहे. आणि मावा दुधामध्ये ना पूर्ण वितळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मावा पूर्ण त्याच्या गाठी वगैरे अजिबात नाही आहे, पूर्ण आपण ते बारीक करून घेतले दुधामध्ये. याच्यासाठी दूध थोडंसं गरम घ्यायचं. आणि इथे 150 ग्रॅम माव्याला बरोबर 200 ग्रॅम मैदा घ्यायचा आहे. मैदा पण आहे ना आपण थोडा थोडा करून मिक्स करून घेणार आहोत. मैदा नेहमी डायरेक्ट घ्यायचा नाही, तो मी आधीच चाळून ठेवलेला होता. ह्याच्यामध्ये वेलचीची पावडर आहे ती टाकून घेणार आहे. तसंच आपण हे घेतलेलं दूध पण आहे ना थोडं थोडं टाकायचं आहे आणि मैदा छान मिक्स करून घ्यायचा आहे ह्याच्यात. इथे मी ना पूर्ण एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि परत अर्धी वाटी भरलेली, त्यातलं माझं अर्ध्यातलं अर्ध संपलेलं आहे. तर एक सव्वा वाटी मला दूध लागलेलं आहे. दुधाचं प्रमाण इथे कमी जास्त होऊ शकतं. इथे दुधाकडे पण लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला मी हे बॅटर दाखवते किती घट्ट करायचं ते. हे बघा, बॅटर एवढं घट्ट झालं पाहिजे, खूप पातळ पण करायचं नाहीये आणि खूप घट्टही ठेवायचं नाहीये. मेन म्हणजे माव्यातल्या ज्या गाठी आहेत ना त्या पूर्ण बारीक करून घ्यायच्यात. आता हे आपलं बॅटर झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. कढई नाही घ्यायची, असं पसरट पॅन असतो ना तोच घ्यायचा, म्हणजे आपल्याला ते छान असे पाडता येतात. ह्याच्यापेक्षा जर मोठा असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही तोही घेऊ शकता. माझ्याकडे हाच आहे म्हणून मी हा घेते. इथे मी मालपोहे आहेत ना हे तुपामध्ये फ्राय करणार आहे. तुम्ही इथे तेल वापरत असाल तर तुम्ही तेल वापरलं तरी चालेल.
इथे आपलं तूप गरम होतंय ना तोपर्यंत आपण इथे पाक पण बनवून घेऊया. एक वाटी पाणी घेतलंय, एक वाटी पाणी टाकायचंय आणि एक वाटी पाण्याला एक वाटीच साखर घ्यायची आहे. इथे डब्यातली साखर संपलेली माझी, म्हणून मी काढून घेतली आहे साखर. आपलं जेवढं पाणी होतं ना तेवढीच मी साखर घेतली. आणि इथे आपण रबडीसाठी सुद्धा साखर टाकून घेऊया, पण रबडी ही थोडी मी कमी गोड करणार आहे, कारण आपण मालपोहे हे पाकात टाकणार आहोत ना, त्यामुळे रबडी ही थोडीशी गोडच चांगली लागते. एक 3-3.5 चमचे साखर टाकली आहे. इथे साखरेचा पाक आहे ना आपल्याला एक तारी दोन तारी वगैरे असा काही करून घ्यायचा नाही आहे. साखर विरघळली ना की एक 5 ते 7 मिनिटं ठेवून गॅस बंद करून टाकायचा आहे. इथे पाकामध्ये मी थोडं ना केसर टाकून घेतले आणि थोडं आपण रबडीमध्ये पण टाकूया. इथे आपला पाक होतोय, रबडी होते, तोपर्यंत आपण इथे मालपोहे आहेत ना, हे तूप पण इथे छान गरम झालेलं आहे. इथे माझा पॅन छोटा असल्यामुळे मी इथे 3 टाकून घेतलेत. इथे मालपोह्याची आपण आहे ना साईड चेंज करून घेऊया. इथे गॅस कमी करून घ्यायचा आहे. छान असे टम्म फुगले आहेत. इथे पाक थोडासा चिकट वाटला ना की लगेच आपण बंद करून टाकणार आहोत. इथे मालपोह्याला छान गोल्डन कलर आला ना की आपण हे काढून घेणार आहोत. पुन्हा आपण एकदा खालच्या साईडने पुन्हा आपण एकदा तळून घेऊया. इथे मालपोहे काढताना ना हे असे थोडे दाबून घ्यायचे आणि इथे ना हे गरम गरम पाकातच टाकायचे. इथे मी गॅस बंद केलेला आहे पाकाचा. छान उकळी येऊन त्याला मी एक 5 ते 7 मिनिटं ठेवून घेतलेलं होतं. याच्यातलं तूप जेवढं निघेल तेवढं काढून घ्यायचं आहे. पुन्हा इथे अजून एक बॅच टाकून घेऊया आपण.
इथे बघा, इथे सगळे मी मालपोहे ना करून घेतलेले आहेत. याच्यावर मी ना पिस्ता आणि बदाम ह्याचे दोन काप करून मी एकदम बारीक बारीक काप केलेत आणि हे टाकलेले आहेत. आणि इथे आपण रबडी मी झालेली होती आणि फ्रीजरमध्ये थंड करायला ठेवलेली. थंड रबडीबरोबर मालपोहे खूप छान लागतात. आपण थोडे पिस्ते टाकूया आणि इथे थोडे काजू टाकूया, सॉरी थोडे बदाम टाकूया आणि केसरच्या थोड्या काड्या आहेत माझ्याकडे. इथे मी ना प्लेटवर इथे मी ना दोन घेतलेले आहेत. आपण ह्याची टेस्ट करून बघूया. अप्रतिम झाली आहे. तर नक्की ट्राय करा मालपोहे आणि ही रबडी फ्रीजरमध्ये ठेवून ती थंड खायची, खूप छान लागते मालपोह्याबरोबर. रेसिपी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.